शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. बंद करा, बंद करा, नशा करणे बंद करा, बंद करा, बंद करा, नशा करणे बंद करा, अरे बंद करा, बंद करा, नशा करणे बंद करा. बाबासाहेब आंबेडकरांचा.
ज्ञान उपासना शिक्षण प्रसारक संस्था व आरा फाउंडेशन यांच्या माध्यमातून रविवार दिनांक पाच रोजी वाढत्या गुन्हेगारी विरोधात पुन्हा एकदा प्रशासनाला जाब विचारण्यासाठी युवांचा भविष्यासाठी व देशाच्या प्रगतीसाठी अंमली पदार्थ आणि सार्वजनिक ठिकाणी मद्यपान विरोधात नशामुक्ती मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक व शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या भव्य मोर्चाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, नेताजी नगर, घाटकोपर पूर्व येथून काढण्यात आला आणि मोर्चाचे समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात माता रमाबाई आंबेडकर नगर येथे करण्यात आले आणि सर्वांनी आयोजकांचे आभार व्यक्त केले.
या ठिकाणी आज पावसात भिजूत या स्थानिक विद्यार्थ्यांनी प्रशासनाला जाब विचारण्याकरता मोर्चा काढलेला आहे, कारण आमच्या आमची तरुण पिढी बर्बाद व्हायला लागलेली आहे. शर्मेची बाब आहे, आज विद्यार्थ्यांना या गोष्टीसाठी मैदानात उतरावं लागतंय, अभ्यास सोडून त्यांना तुमच्या प्रशासनाच्या मागं लागायला लागायला लागतंय. कारण का तर प्रत्येक ठिकाणी गली बोळात, शेवटच्या ठिकाणी नाक्यावर, प्रत्येक ठिकाणी दारू, चरस, गांजा, अफीम का तुमचे सोल्युशन का बटन अशा प्रकारचे जे अंमली पदार्थ आहेत त्यांचं सेवन होत आहे आणि आई बहिणींवर ज्या अत्याचार होत आहेत, काही काही हत्या होत आहेत, लूटमार होते, दरोडा पडतोय, या सगळ्यांना आळा घालण्यासाठी आम्ही आज हा मोर्चा काढला होता. या प्रशासनाला पुन्हा आम्ही एकदा सांगतोय, जर तुम्ही पुन्हा एकदा या ज्या कोणत्या अनधिकृत गोष्टीवर तुम्ही जर ध्यान दिला नाही तर आम्ही पुन्हा एकदा एखाद्या दुसऱ्या प्रकारचं आंदोलन करून या प्रशासनाला जाग आणून देऊ.
कोणती कारवाई करावी म्हणून मागणी करते?
आम्हाला कारवाई की इथं प्रतिबंध झाला पाहिजे प्रत्येक गोष्टीसाठी. ज्या गोष्टी रस्त्यावर ज्या गोष्टीचा आपली पदार्थ रिक्षामध्ये बसून, सर्व्हिस रोडला बसून, गाडीच्या कडेला बसून, गल्लीत बसून जे चरस फुकला जातोय, जे गांजा फुकला जातोय, जी दारू पितली पियाली जाते आणि त्याचा त्रास आमच्या आया बहिणींना, सगळ्यांना, कुटुंबांना, सगळ्यांना होत आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्या प्रत्येक प्रत्येक प्रत्येकावर प्रतिबंध झाला पाहिजे. हे माध्यम मद्य जे अंमली पदार्थ आहेत ते कुठून येतात, कसे येतात, आमची नवीन पिढी कशी बर्बाद करतात हे ते शोधलं पाहिजेत आणि वेळेस त्याला आळा घातला पाहिजे.
अ, अगदी बरोबर आहे की जी तरुण पिढी, जी ज्यांचं शिक्षणाचं वय आहे, ज्यांचं खेळण्या बागडण्याचं वय आहे, ती तरुण पिढी आज नशेमुळे जर बर्बाद होत असेल तर यामध्ये उपाययोजना म्हणजे जी आता आहारी गेलेली आहे त्यांना रिहॅब कसं करायचं, त्यांचं पुनरुज्जीवन कसं करायचं हे आपण एकदा बघायला पाहिजे प्रशासनाच्या दृष्टीतून आणि सगळ्या ज्या सेवाभावी संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून. आणि दुसरी गोष्ट की जे आपल्या परिसरातले, जे आपल्या समाजातली जी लहान मुले आहेत त्यांना या नशेपासून वा कसं वाचवायचं याचे असे मोठे प्रबोधनात्मक कार्यक्रम आपल्या माध्यमातून व्हायला पाहिजेत. असे हा मोर्चा काढणं प्रशासनाला जाग आणण्यासाठी ही खूप खेदाची बाब आहे.
बाजूला पोलीस स्टेशन
कृती मोर्चा काढलेला आहे आणि या माध्यमातून आम्ही प्रशासनाला हीच विनंती करतो की आता तरी जागे व्हा आणि आपली पुढची पिढी बर्बाद होण्यापासून वाचवा.
खरं बघायला गेलं तर आज हा जो विद्यार्थ्यांनी प्रतिसाद एवढा मोठा प्रचंड प्रतिसाद देऊन जो मोर्चा काढलेला आहे, आपल्या माता रमाबाई नगर, कामराजनगर, घाटकोपर पूर्व या ठिकाणी जी नशेची एकदम विद्रूप झालेली आहे, जी परिस्थिती झालेली आहे, याच्यामुळे आपल्या प्रशासन खरंच झोपलेलं आहे. आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आज तर खरंच झोपलेले आहेत पावसाच्या आहारी जाऊन, त्यांना कुठल्याच प्रकारचं गांभीर्य लागलेलं नाहीये. पोलीस प्रशासन फक्त मला वाटतं की आजच्या दिवशी इथे आले, मागच्या तीन वर्षापूर्वी आपण त्यांना हे लेटर दिलं होतं, त्यांना मोर्चा काढून सांगितलं होतं, पण त्यांचं मोर्चा काढल्यानंतर हे या गोष्टी वाढत गेलेल्या आहेत. पण या वाढत गेलेल्या गोष्टींना खरंच आळा घालण्यासाठी या टायमाला पोलिसांनी आता आपल्याला खरंच मदत केली पाहिजे. खरं तर पोलिसांचं काम आणि प्रशासनाचं काम हे विद्यार्थी अभ्यास सोडून करतायत, त्यांना लाज वाटली पाहिजे, त्यांना शरम वाटली पाहिजे. आज या ठिकाणी मी सर्व विद्यार्थ्यांचे खरंच आभार मानतो आणि या विद्यार्थ्यांनी एवढ्या भर पावसामध्ये एवढा प्रचंड प्रतिसाद दिला, मी त्यांचे खरंच आभार मानतो. आणि विद्यार्थी हे प्रशासनाच्या कामाला उतरत असतील तर विद्यार्थी अभ्यास कधी करणार यांनी सांगावं आम्हाला. विद्यार्थ्यांकडे यांचं लक्ष नाहीये आणि कुठल्याच गोष्टीचं गांभीर्य नाहीये. तर मी सर्वांना एक विनंती करतो, कळकळीची अजून एक विनंती करतो, या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्या, नाहीतर यापूर्वीचा यानंतरचा जो मोर्चा असेल तो अतिभय आणि आंदोलनच असेल आणि ते एकदम आक्रमक आंदोलन असेल आणि तीव्र आंदोलन असेल. या गोष्टीला पुढे आम्हाला कुठल्या गोष्टीला आम्हाला दाब देता येणार नाही. आता आम्ही फक्त प्रश्न विचारला, याच्या पुढे आम्ही आक्रमक होऊ आणि या पुढील गोष्टीला जबाबदार फक्त प्रशासन असेल. धन्यवाद.
आजच्या काळात नशा ही खूप वाढली आहे. अ, मोठ्यांपासून तर छोट्यापर्यंत, छोट्या पोरांना सुद्धा नशा लागली आहे आणि ही सवय खूप चुकीची आहे. स- पोरांनी यावेळेस शिकायचं सोडून ते लोक हे करत बसले आहे आणि आम्ही अशा अशा आम्ही लोक पावसात, भर पावसात आम्ही असा मोर्चा घेऊन करतोय, पण बाजूला पोलीस स्टेशन असून ते लोक आमच्याकडे लक्ष देत नाहीये. आमचा असा मोर्चा, आम्ही फक्त आता प्रश्न विचारला आहे आणि पुढच्या वेळेस आमचा मोर्चा एवढा मोठा निघेल की सगळी रमाबाई पूर्ण महाराष्ट्र बघत राहील की नशामुक्ती केंद्रासाठी आम्ही काय काय करतो.
Students are present here, they are actually truly concerned about the future of India आणि त्यामुळे ते सर्व इथे उपस्थित आहेत आणि ते त्यांना ते मनापासून अशी त्यांची मनापासून अशी इच्छा आहे की प्रत्येक अ, India मध्ये सोशल प्लेसवर कोणी ड्रिंक करू नये, स्मोक करू नये. स्मोक करताना जे पॅसिव्ह स्मोकर्स असतात त्यांना त्रास होऊ नये, जे त्यांच्या बाजूने चालतात. अशा प्रकारे आपल्या भारतामध्ये अ, स सर्वत्र शांती राहावी आणि कोणी सार्वजनिक ठिकाणावरती असं स्मोक करू, ड्रिंक करू, इथलं एन्व्हायरमेंट खराब करू नये. ह्या सर्व जे यूथ इथे आहे त्यांना सगळ्यांना अशी इच्छा आहे की भारत असा व्यसनमुक्त, नशामुक्त चांगला एरिया असावा, इथलं एन्व्हायरमेंट नेहमी हेल्दी असावं, असं सगळ्यांना वाटतं, म्हणून ते इथे आज प्रेझेंट आहे.
आपला देश खूप पुढारलेला आहे, म्हणजे सगळीकडे अ, सगळ्या गोष्टींचा विकास झाला आहे, पण काही ठिकाणी म्हणजे तळागाळातपर्यंत किंवा अशा स्लम एरियांमध्ये अजूनही म्हणजे नशा चालते. लहान लहान मुलं असतात, त्यांना कल्पना नसते आपण काय करतोय, तर त्यांना ठाऊकही नसतं आपण कोणत्या रस्त्यावर चालतोय आणि तो रस्ता खरंच खूप वाईट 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 पद्धतीचा असतो आणि जोपर्यंत त्यांच्या लक्षात येतो तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. म्हणून आपण त्यांना समजवणं, आपण त्यांना त्याची जाणीव करून देणं अ, हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी ह्या संस्थेने पुढाकार घेतला त्याबद्दल खरंच खूप thank you so much. आणि आम्ही आम्हालाही सहभागी व्हायला मिळालं हे आमचं खूप मोठं भाग्य आहे. Thank you so much.
Shivaji महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. बंद करा, बंद करा, नशा करणे बंद करा, बंद करा, बंद करा, नशा करणे बंद करा, अरे बंद करा, बंद करा, नशा करणे बंद करा. बाबासाहेब आंबेडकरांचा.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।